काही दिवसांपूर्वीच सुरू झालेल्या उरण लोकल प्रवासाला उरणकरांची दिवसेंदिवस पसंती वाढत चालली आहे. मंगळवारी सकाळी 7:50च्या उरण नेरूळ लोकलने प्रवास करणाऱ्या उरणमधील एका महिलेची चालत्या लोकलमध्येच प्रसूती झाली आहे. यात या महिलेला मुलगी झाली आहे. यावेळी जनरल बोगीतील महिला आणि मुलींनी मदतीचा हात पुढे करीत प्रसूत झालेल्या महिलेला मदत केली, तर प्रवाशांनी लोकल चालकाला संपर्क साधला. त्यामुळे नेरूळ स्थानकात रेल्वे पोलिसांच्या सहकार्याने महिलेला रुग्णवाहिकेतून नेरूळ येथील मीनाताई ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती महिलेचे पती मुजिम सय्यद यांनी दिली आहे. उरणच्या भवरा परिसरात राहणाऱ्या आणि मोलमजुरी करून गुजराण करणारे मुजमी सय्यद यांच्या गरोदर पत्नीला सोमवारी रात्रीपासूनच त्रास सुरू झाला. त्यांनी रात्री रुग्णालयात जाऊन तपासणी केली. बरं वाटत असल्याने सकाळी ते 7:50च्या उरण नेरूळ लोकलमधून नेरूळला जात होते. लोकल उलवे नोडमधील बामणडोंगरी स्थानकात 8:20 वाजता पोहोचले असता या महिलेला पोटात प्रसूती कळ आली. त्याचवेळी तिचे धावत्या लोकलमध्ये प्रसूती झाली. त्याच क्षणी डब्यातील निकिता शेवेकर या आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी याच डब्यातून जात होत्या. त्यांनी पुढाकार घेत प्रवास करणाऱ्या इतर महिला आणि मुलींच्या सहकार्याने ओढण्या गोळा करून पडदे धरले आणि नेरूळ स्थानकापर्यंत प्रसूत महिलेला धीर दिला. त्यानंतर रेल्वे पोलिसांच्या सहकार्याने नेरूळ रेल्वे स्टेशनमध्ये हजर असलेल्या पोलिसांनी महिलेस ॲम्ब्युलन्सद्वारे मीनाताई ठाकरे हॉस्पिटल नेरूळ येथे सुखरूप दाखल केल्याची माहिती वाशी रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी कटारे यांनी दिली. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, उरण.